नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री हनुमान मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठा कलशारोहणाचा वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, जगद्गुरु श्री जगद्गुरु तुकाराम महाराज चरित्र कथा सोहळा, मोजे कांगटी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. वर्ष 22. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. सर्व कांगटी पंचक्रोशीतील भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की मौजे कांगटी, तालुका बिलोली येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 108 गुरु यदुबन महाराज मठ संस्थान कोलंबी, श्री 108 परमपूज्य गुरुवरी नारायणगिरी महाराज वडगुंपा माहूर आणि श्री परमपूज्य गुरुवरी रुद्रागिरी महाराज किवळेकर मठ संस्थान किवळा, श्री परमपूज्य गुरुवरी नराश्याम महाराज मठ संस्थान येवती यांच्या कृपाआशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. <clears throat> तरी भक्ती भक्ती हरिनामाचा लोकावर व सदाचारांचे मानवतेचे संस्कार घडविण्यासाठी मानवातील द्वेषाची भावना संपवून परमेश्वराच्या भजनात लीन होऊन समाजातील विकृती विकार दूर होऊन धर्माचे पालन करण्यासाठी महाराष्ट्रातील गुणवंत साधू संत, गुणवंत कलाकारांची उपस्थिती लाभणार आहे. तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या नामरूपी यज्ञामध्ये सहभागी व्हावे ही नम्रतेची कांगटी परिसरातील, कांगटी येथील गावकऱ्यांची विनंती आहे. तुकाराम महाराज चरित्रवाचक हरिभक्त परमपूज्य श्री बालाजी महाराज ठाकूर चिंचाळा, सूचक हरिभक्त परमपूज्य श्रीधर महाराज कासराळीकर. तुकाराम <clears throat> ज्ञानेश्वरी व्यासपीठ प्रमुख श्री बालाजी महाराज ठाकूर चिंचाळा. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पुढील प्रमाणे. <clears throat> पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 6 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते 12 गाथा भजन, दुपारी 2 ते 5 तुकाराम चरित्र कथा, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ, सायंकाळी रात्री 8:30 ते 11 हरिकीर्तन, रात्री 12 ते 4 हा जागरण भजन.
वैशाख शुद्ध 1 शके 1947 दिनांक 28 एप्रिल 2025 रोज सोमवारी वेळ रात्री 8:30 ते 11पर्यंत कीर्तनकार हरिभक्त परमपूज्य श्री शिवमूर्ती महाराज, कुर्तीवाडा, जिल्हा मेदक. 29 एप्रिल 2025 रोजी रात्री 8:30 ते 11पर्यंत हरिभक्त परमपूज्य वासुदेव महाराज कोलंबीकर आणि भंडारा सकाळी श्री आनंदराव दत्तराम पाटील नरवाडे. वैशाख शुद्ध 30/4/2025 रोज बुधवार रात्री 8:30 ते 11पर्यंत कीर्तनकार हरिभक्त म्हणजे भागवताचार्य आशाताई राऊत महाराज <clears throat> लातूरकर आणि भंडारा सायंकाळी हनुमंतराव मोहनराव पाटील नरवाडे. 1 मे 2025 रोज गुरुवारी रात्री 8:30 ते 11पर्यंत कीर्तनकार हरिभक्त म्हणजे भागवताचार्य ज्योतिताई सोनवणे महाराज आळंदी देवाची आणि भंडारा सायंकाळी श्री गणपती जयराम पाटील नरवाडे. 2 मे 2025 रोजी रात्री 8:30 ते 8:30 ते 11पर्यंत कीर्तनकार हरिभक्त भागवताचार्य रुपालीताई सवणे महाराज परतूरकर आणि भंडारा सायंकाळी श्री भुजंगराव उमराव पाटील नरवाडे गुरुजी. आणि दिनांक 3 मे 2025 रोजी शनिवारी रात्री 8:30 ते 11पर्यंत कीर्तनकार हरिभक्त म्हणजे भागवताचार्य लक्ष्मीबाई काळे महाराज बीड, तर सायंकाळी भंडारा सायंकाळी रामदास विठ्ठलराव पाटील कदम चोळाखा. 4 मे 2025 रोज रविवारी रात्री 8:30 ते 11पर्यंत कीर्तनकार हरिभक्त म्हणजे ना रामानाचार्य रोहिदास महाराज मस्के गंगाखेड आणि भंडारा सायंकाळी रावसाहेब लक्ष्मण पाटील नरवाडे. 5 मे 2025 रोजी सोमवार काल्याचे कीर्तनकार हरिभक्त परमपूज्य भागवताचार्य सोपान महाराज सानप शास्त्री हिंगोलीकर आणि यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 10 ते 12 व नंतर समस्त गावकऱ्यांतर्फे महाप्रसाद होईल. दिनांक 4 मे 2025 रोज रविवारी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पूजा सकाळी 11 वाजता ते दुपारी 1 वाजेपर्यंत गाथा पूजन, दुपारी 1 वाजता तुकाराम चरित्र पूजा आणि दुपारी 4 वाजता ज्ञानेश्वरी भव्य मिरवणूक. कीर्तन वीणा हरिभक्त म्हणजे विष्णू पाटील तांदळीकर, गायनाचार्य हरिभक्त म्हणजे विष्णू पाटील तांदळीकर, रामदास महाराज बोरगावकर, श्री कामाजी महाराज रेवलावकर, जीवन पाटील रत्नाळीकर, हरिभक्त बंडू पाटील पांगरीकर, हबप शिवाजी पाटील तांदळीकर, हबप श्री विठ्ठल भक्त बाचेगाव, श्री बालाजी पाटील तोरणा आणि बापूराव पाटील वडगाव, श्री माधव पाटील सांगवी, संजय महाराज बेलूर आणि मृदंगाचार्य श्री विश्वेश्वर महाराज कोलंबीकर आणि प्रदीप चव्हाण वसमतकर आणि श्री यदुराज महाराज गुजरीकर, उत्तम पाटील गुजरीकर, हरिदास पाटील पाटोदा, चंद्रकांत दुगाव, ज्ञानेश्वर पाटोदा. भजनी मंडळ खपराळा, गुजरी, कोळगाव, तोरणा, हरनाळा, राहेर, कुंभरगाव, दुगाव, आरळी, बिळकोणी समस्त गावकरी मंडळी कांगटी. नियोजन व आपले विनीत समस्त गावकरी मंडळी कांगटी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सर्वांना विनंती करण्यात येत आहे. आणि स्थळ हनुमान मंदिर, कांगटी, तालुका बिलोली आणि पुजारी पंचाक्षरी महाराज दरेगावकर आणि गावकऱ्याच्या वतीनं सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कीर्तन सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन जीवनाचे सार्थक करून घ्यावे, असे आवाहन कांगटी, तालुका बिलोलीच्या वतीने करण्यात येत आहे.